नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये साप्ताहिक राशीनुसार भविष्य पाहणार आहोत. मेष राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात उद्योग व्यवसाय क्षेत्र आघाडीवर राहील व व्यावसायिक वर्तुळातील प्रगतीचे पुढचे पाऊल पुढेच राहून व्यावसायिक समस्या जाणवणार नाहीत. सर्वत्र यशाचा मार्ग खुलाच राहू शकेल. अंतिम चरणात आर्थिक टंचाईचा सामना करावा लागणार नाही. दीर्घकाळापर्यंत स्मरणात राहील अशी एखादी घटना घडून जाईल. वृषभ. सप्ताहाच्या प्रथम चरणात महत्त्वपूर्ण स्वरूपाचा प्रवास योग घडून येईल. सर्व क्षेत्रात नशिबाची साथ पाठीमागे राहील व कोणत्याही बाबतीत पीछेहाट सहसा होणार नाही. आपले सहकार्य इतरांना बहुमोल उपयोगी सिद्ध होईल. अंतिम चरणात नोकरीत बढतीजनक बदल घडून येईल व उद्योगक्षेत्रातील अंदाज अचूक ठरतील. अधिकारी वर्गाची मर्जी आपल्यावर पूर्णपणे राहू शकेल. मिथुन राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात सर्वत्र अडचणी व समस्या वाढविणारी ग्रहस्थिती आहे व जवळ आलेले यश दूर जाण्याची दाट शक्यता आहे. शांतता ठेवणेच आवश्यक व उचित ठरेल. अंतिम चरणात परिस्थिती थोडी मनाला दिलासा मिळवून देणारी आहे. काळजीचे सावट काही प्रमाणात कमी होण्याचे संकेत मिळतील. सर्वत्र अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. गृहस्थिती अनुकूल आहे व यश समोर दिसून लागेल. कर्क राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात भागीदारामधून चांगल्या स्वरूपाचा लाभ घडेल व नवीन भागीदारी प्रस्ताव समोर येईल, जो जरूर स्वीकारावा. लाभप्रद ठरेल. अपेक्षित घडामोडी व घटना घडून येतील व यश समोर दिसू लागेल. अंतिम चरणात वाहक पीडायोग्य संभवतो, त्यामुळे वाहक चालविताना वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करणे भावी काळाच्या दृष्टीने नुकसानकारक ठरू शकेल. योग्य ती काळजी घेणे चांगले. सिंह राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात निरागरा निरागस आरोग्याचा लाभ मिळू शकेल. विरोधक मंडळी गुप्तरीतीने सहकार्य करतील व कोणतेही काम सहसा अपूर्ण राहणार नाही व यशस्वीतेकडे वाटचाल चालू राहील. अंतिम चरणात भागीदारी असणारा वाद मिटेल व भागीदारी क्षेत्र समस्यामुक्त स्थितीतच राहील. सर्वत्र अपेक्षेप्रमाणे यश दृष्टीपात राहील व काळजीचे सावट दूर होईल.
कन्या, सप्ताहाच्या प्रथम चरणात स्पर्धा परीक्षेत अपेक्षित यश मिळेल व संततीबाबत आनंद वार्ता हाती येईल. आर्थिक आवक समाधानकारक राहून आर्थिक टंचाईचा सामना करावा लागणार नाही. अंतिम चरणात आरोग्याच्या सर्व समस्या मिटतील व निरागस आरोग्याचा लाभ मिळेल. सहकारी वर्ग अपेक्षेकडे सहकार्य करण्यास तत्पर स्थितीतच राहील व वेळेवर सहकार्य मिळून उत्साह वाढेल. तूळ राशी, सप्ताहाच्या प्रथम चरणात पारिवारिक समस्या मिटतील व कौटुंबिक वातावरण उदारवर्ध स्थितीत राहील. प्रिय व्यक्तींचे भेटीयोग्य जुळून येईल व मानसिक शांतता व समाधान टिकून राहील. सर्व यश दृष्टिपात राहू शकेल. अंतिम चरणात आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, परंतु कौटुंबिक सदस्य मंडळीच्या आग्रहाखातर सढळ हाताने पैसा खर्च करावा लागेल. दूर गेलेले यश पुन्हा जवळ येऊ उत्साह वाढेल. वृश्चिक राशी, सप्ताहाच्या प्रथम चरणात सहकारी वर्ग आवश्यक ते सहकार्य करी करतील व कोणतेही काम सहसा अपूर्ण स्थितीत राहणार नाही. स्थगित व्यवसाय सुरळीतपणाच्या मार्गी लागतील व शर सर्वत्र यश समोर दिसेल. अंतिम चरणात पारिवारिक सदस्य मंडळीबरोबरच असणारे सर्व प्रकारचे मतभेद मिटतील. क्रीडा क्षेत्र बक्षीसपात्र स्थितीतच राहील व मनावरील काळजीचे सावट दूर होऊ शकेल. धनुराशी, सप्ताहाच्या प्रथम चरणात आर्थिक आवक मंदावेल व इतरांकडून येणारा पैसा या ना त्या कारणात्वरे विलंबखाली व अडचणीच्या मार्गावर राहील. आर्थिक गुंतवणूक काळजीपूर्वक करणे उचित ठरेल. अंतिम चरणात पराक्रम क्षेत्रातील कामगिरी नेत्रदीपक यश मिळवून देणारी असेल. आपले सहकार्य इतरांना बहुमोल उपयोगी स्वरूपाचे सिद्ध होईल. मानसिक शांतता प्रस्थापित स्वरूपातच राहून यश मिळेल. मकर राशी, सप्ताहाच्या प्रथम चरणात मानसिक समाधान लाभेल व मनावर असलेले काळजीचे सावट काही प्रमाणात मिटण्याच्या मार्गावर राहील. महत्त्वपूर्ण स्वरूपाच्या कामासाठी करावा लागणारा प्रवास कार्यसाधक ठरेल व यश मिळू शकेल. अंतिम चरणात आर्थिक अस्थिरता काही प्रमाणात निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. कोणत्याही बाबतीत इतरांचा सल्ला व मार्गदर्शन फक्त ऐकणेपुरतेच मर्यादित ठेवणे उचित ठरेल.
कुंभ राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात अनावश्यक व मनाविरुद्ध खर्च निर्माण करणारी ग्रहस्थिती आहे. कर्ज व्यवहार प्रकरणामधून मनस्ताप संभवतो. शांतता व संयमाचे धोरण स्वीकारणेच आवश्यक ठरेल व भावी काळात होणारा मनस्ताप टळेल. अंतिम चरणात परिस्थिती थोडी मनाला दिलासा मिळवून देईल व काही प्रमाणात काळजी व समस्या मिटेल. मनातील कार्य योजना प्रत्यक्ष कृतीत येतील. स्थगित व अपूर्ण योजना गतीने पूर्ण होतील. मीन राशी. सप्ताहाच्या प्रथम चरणात मनातील इच्छा व आकांक्षा पूर्ण होण्याच्या दृष्टिक्षेपात येतील. दूरनिवासी दूरनिवासी प्रिय व्यक्तींचे भेटीयोग जुळून येतील व मानसिक सुख, शांती व समाधान लाभेल. यश समोर दिसू लागेल. अंतिम चरणात परिस्थिती थोडी प्रतिकूल आहे, त्यामुळे सावधानात ठेवूनच वाटचाल करणे आवश्यक आहे. कोणत्याही बाबतीत वस्तुस्थितीचा आघाडा घेऊनच अंतिम निर्णय घेणे, त्यामुळे होणारे नुकसान टळते.